नमस्कार द्राक्ष बागेदार बंधूंनो, नमस्कार द्राक्ष बागेदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, काल परवापासून थंडीचं आगमन झालेलं आहे आणि अनेक वेदर फोरकास्टमध्ये आपल्याला असं सांगण्यात आलं होतं. आवाज येतोय सर्वांना? येतोय ना? आवाज येतोय? बरोबर. तर अनेक वेदर फोरकास्टमध्ये असं होतं की नोव्हेंबरच्या एंडिंगला थंडीचं आगमन होईल आणि थंडीची तीव्रता ही अधिक असणार आहे. परंतु अगदी पहिल्या दुसऱ्या वीकमध्येच थंडीची लाट आल्यासारखं झालंय. नाशिकचं तापमान तर काल 14 डिग्री सेल्सिअसपर्यंत होतं आणि ज्या ज्या ठिकाणी पाणथळ जागा आहेत, चांदोरी, सायखेडा, निफाड या परिसरात देखील थंडीची तीव्र लाट, कारण ती 15 डिग्री म्हणजे पिकाला हानिकारक असं हे वातावरण असतं. खरं तर पिकाला, कोणत्याही पिकाला थंडीतील पिकं सोडून हे 20 ते 35 डिग्री तापमान हे आयडियल धरलं जातं आणि 15च्या खाली तापमान आलं आणि त्याच्यात अजून पुढच्या आठवड्यात, ही तर थंडीची सुरुवात आहे मित्रांनो, त्यामुळे पुढच्या आठवड्यात पुन्हा 10च्या आत टेम्परेचर आलं, त्याच्या पुढच्या नोव्हेंबर एंडमध्ये जर पुन्हा तापमान 4 डिग्रीच्या आत आलं तर आपल्या पाण्याचं बर्फ देखील तिथे व्हायला सुरुवात होईल आणि त्याचा तीव्र फटका आपल्या द्राक्ष शेतीला तो होणारच आहे, परंतु इतर पिकाला देखील होऊ शकतो. तर आता अशा या थंडीमध्ये काय काय उपाययोजना करायच्या, कशा पद्धतीनं फुगवण करायची त्याविषयी आपण बोलणार आहोत. तसेच ह्या थंडीचे काय विपरीत परिणाम आपल्या द्राक्ष शेतीवरती होणार आहेत ते पण आपण ह्या आजच्या सेशनमध्ये लाईव्हमध्ये बघणार आहोत. परंतु मागच्या पंधरवड्यामध्ये सगळीकडेच गळकूज गळकूज असा प्रॉब्लेम हा अनेक बागामध्ये दिसून येत होता. याला गळकुजीला अनेक कारणं आहेत, त्याच्यावरती आपण एक सेपरेट व्हिडिओ केला आहे, पण तरी देखील एक रिकॅप किंवा फास्ट काही नवीन मंडळी असतील तर त्यांच्यासाठी मी बोलू इच्छितो की गळकूज का होते याच्यावर आपण बोलूया. गळकूज जास्त व्हिगर असेल, पानांची गर्दी असेल, एक्सेस नायट्रोजन असेल, झाडामध्ये स्टोरेज जास्त आणि झाडावरती माल कमी असेल, सोर्स आणि सिंक व्यवस्थित नसेल, त्याचबरोबर खाली पाणथळ जागा, मुळांची संख्या जास्त नसेल, मुळ्या पांढरी मुळीची संख्या तिथे जास्त नसेल त्यावेळेस देखील, किंवा फुलार स्टेजला जर पाऊस झाला तर त्या ठिकाणी पावसामध्ये पोलन ग्रेन्स, स्त्रीकेसर, पुंकेसर याच्यामध्ये जो चिकट स्राव असतो तो वॉश आउट होतो, त्यामुळे त्या दोघांचं पुंकेसर आणि स्त्रीकेसरचं मिलन होत नाही आणि त्यामुळे देखील तिथे चांगलं फलन न झाल्यामुळं तिथे मणी तयार व्हायची, तिथं देखील फ्लॉवर ड्रॉप आपल्याला दिसते. त्याचबरोबर रात्रभर पाणी थपथपलं, दव धुकं, रात्रभर जर पाणी थपथपलं तर त्या ठिकाणी काही ठिकाणी डावणीची समस्या, काही ठिकाणी करप्याची समस्या आणि काही ठिकाणी सडवा, जास्त जर पाणी राहिलं तर सडवा देखील येतो. बऱ्याच वेळेस पाण्याचा ताण दिल्यामुळे देखील गळकूज होते. काही वेळेस पाण्याचा ताण दिल्यानंतर मणी माना टाकतात आणि त्यातून झाडातलं एक्सेस पाणी बाहेर येत असतं आणि त्या ठिकाणी पुन्हा दव धुकंमुळे तिथं एक जास्त आर्द्रतेमध्ये तिथे अनेक फक्त डावणी, करपा नव्हे तर अनेक प्रकारच्या फंगस, बुरशा तिथे वाढून तिथे वेगवेगळ्या प्रकारचा सडवा देखील तिथे येतो आणि त्यामुळे देखील गळकूज होत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे कारण होतं फिजिकलमध्ये की बऱ्याच शेतकऱ्यांनी आपलं जे सेन्सर्स आहे ते जास्त पाणी दाखवतोय किंवा गल्लीमध्ये काही ठिकाणी पाणी साचलंय, ट्रॅक्टर चालत नाही अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळे पाणी द्यायचं की नाही, पाणी दिलं तर पुन्हा गल्लीमध्ये ज्या आसाऱ्या पडल्या आहेत त्या तशाच तशा राहतील, तिथं लवकर वापसा येणार नाही. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी पाण्याचा ताण दिलेला होता. त्याचबरोबर जास्त पावसामुळे वरंबा कडकून आला होता आणि वरंब्याच्या खालच्या थरामध्ये तिथं पांढरी मुळी वर येण्यासाठी प्रयत्न करत होती किंवा पांढरी मुळी ग्रोथसाठी प्रयत्न करत होती, तिला तहानलेली होती आणि त्यामुळे पाणी कमी दिल्यामुळे जवळजवळ 25 ते 50% शेतकरी बंधूंच्या गळकुजीचा प्रॉब्लेम आला असं बऱ्यापैकी स्पष्ट होतं. <clears throat> अनेक ठिकाणी शास्त्रज्ञ मंडळी अमोनिकल नायट्रोजन वाढला, एक्सेस नायट्रोजन झाला, हा नायट्रोजन झाला, परंतु मित्रांनो हा एक्सेस नायट्रोजन झाला आणि त्याच्यावरती काहीतरी प्रॉडक्ट घेऊन उपाययोजना करण्यापेक्षा <clears throat> तुमच्या जमिनीमध्ये एक्सेस नायट्रोजन असेल किंवा एक्सेस न्यूट्रिएंट्स असेल किंवा एक्सेस क्षार जमा झाले असतील तर हे काढायचं कसं? एकतर बरेच लोक फॉस्फरिक ॲसिड, सल्फ्युरिक ॲसिड देऊन 10-10, 15-15 तास इरिगेशन देऊन रूट झोनमधले क्षार हे खाली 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 रूट झोनच्या खाली नेऊन घालायचा प्रयत्न करतात. परंतु पुन्हा फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आल्यानंतर मे मध्ये जास्त उन्हाच्या तीव्रतेमुळे केशाकर्षण पद्धतीनं खालच्या 10-20 फुटावरचं पाणी देखील वरती केशाकर्षण पद्धतीने झाडापर्यंत पोहोचत असतं, बाष्पीभवन होत असतं आणि ह्या बाष्पीभवनाच्या प्रेशर बरोबरच केशाकर्षण पद्धतीनं खालच्या थरातले क्षार जे तुम्ही रूट झोनच्या बाहेर लोटले होते ते पुन्हा पुन्हा येऊन रूट झोनमध्ये अक्युमुलेट होत असतात. म्हणजे मोठं इरिगेशन देणं हे तात्पुरतं उपाययोजना आहे असं मी म्हणेल. आहे ती एक उपाययोजना आहे, ॲसिड ट्रीटमेंट एक उपाययोजना आहे, परंतु ह्या तात्पुरत्या उपाययोजना आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मग याला एकच पर्याय होता की जे पावसाळ्यामध्ये <clears throat> जून आणि जुलैमध्ये आपल्याला एकतर आहे ते तण वाढवणं किंवा ताग धनच्या बाजरी मका करणं हा एक प्रभावी आणि अतिशय चांगला उपाय होतो. याच्यामध्ये तुमचे एक्सेस नायट्रोजन असेल, एक्सेस क्षार असतील, हे जमिनीतून वरपून घ्यायचं आणि जे जास्त झालंय ते बॅलन्स करायचं किंवा संतुलन करण्यासाठी हे गवत वाढवणं अतिशय अतिशय फायद्याचे आहे. गवत वाढवण्याचे अजून 50 फायदे आहे, परंतु एक्सेस क्षार कमी करणं, जमिनीचा वरंबावरती न्यूट्रल लेवलला आणणं आणि जे अतिरिक्त क्षार असतील, साल्ट असतील ते कमी करण्यासाठी अतिरिक्त आपल्या बागेमध्ये तण वाढवणे किंवा ताग धनच्या बाजरी मका करणे याच्यासारखा दुसरा साधा आणि सोपा उपाय नाही मित्रांनो. परंतु ज्या पद्धतीनं आपण ते माकड घर बांधत असतं, त्याला उन्हाळ्यात वाटतं की खूप ऊन लागतंय, आपण घर बांधायला पाहिजे, अशा पद्धतीनं ते घर बांधण्याचं प्लॅनिंग करतं, विचारच करतं, विचारच करतं, परंतु तो घर बांधण्यासाठी पुन्हा आज बांधू उद्या बांधू करता करता उन्हाळा निघून जातो. मग पावसाळा सुरू होतो, तो म्हणतो आता पावसाळा सुरू झालाय, ढग जमा झाले, ऊन पण लागत नाही, तर आपण का घर बांधायचं, असू द्या. मग नंतर धोधो पाऊस चालू होतो, त्यावेळेस त्याला वाटतं की अरे पावसात पण आपल्याला घर बांधणं गरजेचं होतं, आपल्याला चांगला निवारा आडोसा झाला असता. तर अशा पद्धतीनं तो पावसाळा येतो, हिवाळा येतो, उन्हाळा पण येतो, पण घर काही बांधत नाही. त्या पद्धतीनं जे जे शेतकरी तण वाढवतात, हिरवळचे पिकं करतात पावसाळ्यात, त्यांच्याकडे असे गळकुजीचे प्रॉब्लेम किंवा एक्सेस नायट्रोजन, एक्सेस क्षार हे प्रॉब्लेम अजिबात येत नाही. त्याचबरोबर गवत कापून त्याची मल्चिंग केल्यानंतर आपल्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढतो, न्यूट्रिएंट अन्नद्रव्यामध्ये कमी खर्च होतो, केमिकल खतं द्यायला कमी लागतात, वापसा कंडिशन होते, पांढऱ्या मुळाची संख्या वाढते, ह्युमस वाढतं, ऑर्गॅनिक कार्बन वाढतो, पोरासिटी वाढते, ऑक्सिजन आणि पाण्याचा बॅलन्स त्या रूट झोनमध्ये राहतो, पांढऱ्या मुळाची संख्या वाढते, अपटेक वाढतो. धोधो पाऊस झाला यावर्षी, धोधो पाऊस झाले, त्या पद्धतीनं धोधो पावसामध्ये वरच्या जमिनीची सुपीक माती ही नदी नाल्याला वाहून जाते, म्हणजे जमिनीची धूप थांबवण्याचं काम देखील हे गवत करत असतात. एवढे हजारो लाखोचे फायदे असताना आपण ते करत नाही <clears throat> आणि जे करतात त्यांची शेती पाहण्यासारखी असते, ते शेतकरी नेहमी प्रॉफिटमध्येच असतात मित्रांनो. तर अशा पद्धतीनं गळकुजीच्या समस्येला मी थोडासा तुमचं वॉश केलं, थोडंसं रिकॉल केलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुम्हाला परत आठवण करून दिली, त्याच्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ काढलाच होता. परंतु मागच्या आठवड्यात होणारी गळकूज ही मात्र पुढच्या पंधरवड्यात होणार नाही, कारण थंडीचा प्रचंड असा दाब, प्रेशर आपल्या शेतीमध्ये, द्राक्ष शेतीमध्ये आलेला आहे. आणि थंडीमुळे जे मागच्या आठवड्यात झालं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकतर जबरदस्त पाणी तुमच्याकडे खाली गल्लीमध्ये पाणी असेल, आसाऱ्यामध्ये पाणी असेल तरी एक जबरदस्त पाणी भोत फुटेपर्यंत पाणी देणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण हा वरंभा कडकून आला आहे, खारवा उगळणे आपण म्हणतो त्याला, किंवा वरंब्यातली रूट झोन चालू करणं, पांढरी मुळी चालू करण्यासाठी आपल्याला एक जबरदस्त इरिगेशन देणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि हे जबरदस्त इरिगेशन तुम्ही 25-30व्या दिवशी देत असाल तर तुमच्याकडे नक्कीच गळकुची समस्या ही हद्दपार झाल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्ही चांगलं पाणी दिलं असेल, नंतर थंडीमुळे तुमचा जो वाढलेला व्हिगर होता वेलीचा, आता तुम्हाला त्यावेळेस नायट्रोजनचा प्रॉब्लेम तुम्ही दाखवत होते, एक्सेस नायट्रोजन आज झाला असं म्हणत होते, परंतु आता थंडीमध्ये हा एक्सेस नायट्रोजन पेक्षा आपल्याला एक्सेस नायट्रोजन ड्रीपमधून देऊन युरिया तुम्हाला द्यावा लागणार आहे. 20-25 दिवसाची जी बागा असतील आणि आता थंडी सुरू झालेली आहे त्या ठिकाणी मात्र आपल्याला 20 किलो युरिया 2 टप्प्यामध्ये, 10 किलो युरिया आत्ता आणि परत 5 ते 10 दिवसांनी 10 दिवसांनी 10 किलो युरिया, अशा पद्धतीने आपला युरिया ड्रीपद्वारे वाढवावा लागणार आहे. युरिया यासाठी की मित्रांनो, युरिया हा अतिशय स्वस्तात गव्हर्नमेंटने सबसिडी दिलेला अतिशय स्वस्तात मस्त असा सोर्स आहे. आपला 300-400 रुपयात एक बॅग युरिया मिळतो, 50 किलो युरिया मिळतो. तर आपण युरियाचा वापर करायला पाहिजे, है की नाही. तर अशा पद्धतीनं आपल्याला मागच्या आठवड्यात ज्या काही स्ट्रॅटेजी केल्या होत्या त्याच्या विरुद्ध आपल्याला स्ट्रॅटेजी करावं लागणार आहे. मागच्या आठवड्यात गळकुजीची समस्या होती, या आठवड्यामध्ये आपण जर गळकुजीसाठी नाही, आपल्याला जर गळ करण्यासाठी, नैसर्गिक गळ करण्यासाठी आपल्याला त्याच्या झगडावं लागणार आहे, किंवा आपण आत्ताच पुढच्या ठेत मागचा शहाणा या पद्धतीनं आपल्याला पुढच्या आठवड्यात किंवा ह्या आठवड्यात ज्या बागा फुलोरा स्टेजला असतील त्या ठिकाणी आपल्याला गळीसाठी प्रयत्न करावा लागणार आहे. मित्रांनो, क्रिम्सन व्हरायटीच्या बाबतीत एक तुम्हाला गुपित सांगू इच्छितो की क्रिम्सनमध्ये नैसर्गिक गळ झालीच पाहिजे. म्हणजे नैसर्गिक गळ तर ही सगळ्याच व्हरायटीमध्ये झाली पाहिजे, परंतु क्रिम्सनमध्ये तर 100% नैसर्गिक गळ करण्याकडे भर द्यायला पाहिजे. त्यासाठी सल्फर अधिक युरियाचे स्प्रे 1 किलो 2 किलो पर्यंत युरिया 2-2 3-3 वेळेस आपल्याला घ्यायचं असतात. कारण जर थॉम्सनमध्ये आपण अतिशय 10-20 लेबर मिळतात आणि कचा कचा आपण कात्रीने द्राक्षाचे थॉम्सनमध्ये मनी कापत असतो, कारण आपल्याकडे लेबर अवेलेबिलिटी खूप छान आहे आणि थॉम्सनला किती कात्रीने कापलं तरी ती जास्त मनावर घेत नाही. परंतु क्रिम्सन व्हरायटीमध्ये जर तुम्ही जास्त मनी ठेवले किंवा शॉर्ट बेरी झाली, जास्त मनी लटकले आणि जर ते जर कात्रीने काढायचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी क्रिम्सन व्हरायटीमध्ये थिनिंग जर तुम्ही जास्त केली, जास्त थिनिंग केली तर ती वेल स्ट्रेसमध्ये जाते आणि नंतर तिथे फुगवण आपल्याला मिळत नाही. त्यामुळे क्रिम्सन व्हरायटीमध्ये तर नैसर्गिक गळ ही कंपल्सरी केलेली आहे. त्यासाठी आम्ही क्रिम्सन ग्लोरी या नावाचा एक व्हॉट्सअप ग्रुप पण बनवलेला आहे. जवळजवळ 400-425 शेतकरी त्या ग्रुपमध्ये आहेत आणि त्यांच्यासाठी नैसर्गिक गळ कशी फायद्याची यासाठी पण आपण काही व्हिडिओ केलेले आहेत. मित्रांनो, क्रिम्सनसाठीच नैसर्गिक गळ पाहिजे असं नाहीये, तर ते थॉम्सनमध्ये पण नैसर्गिक गळ पाहिजे, सोनाकासाठी पण नैसर्गिक गळ पाहिजे किंवा काळ्या व्हरायटी असतील आपल्या शरद सीडलेस त्याच्यामध्ये देखील नैसर्गिक गळ करण्याकडे किंवा केमिकल गळ करण्याकडे आपण असं म्हणूया, केमिकल गळ करून विदाऊट हातांनी गळ, मॅन्युअली, विदाऊट मॅन्युअली गळ आपली झाली पाहिजे, थिनिंग झाली पाहिजे, माणसं कमीत कमी थिनिंगला लागले पाहिजे. त्यासाठी आता ह्या आठवड्यामध्ये ज्या बागा 25-30 दिवसाच्या दरम्यान आहे त्या पुढच्या आठवड्यात 40-45 दिवसाच्या दरम्यान व्हायच्या आतच 35 ते 40 ह्या दिवसामध्ये आपल्याला थॉम्सन किंवा सफेद व्हरायटीमध्ये किंवा कुठल्याही व्हरायटीमध्ये आपल्याला गळ करण्यासाठी सल्फर अधिक युरियाचा वापर करायचा आहे, कॅल्शियम क्लोराईडचा वापर करायचा आहे 300 ते 400 ग्रॅम. त्याचबरोबर थॉम्सन व्हरायटीमध्ये मात्र आपल्याला कॅलिप्ट्रा क्रॅकिंग झाल्या झाल्या 1 GAचा स्प्रे घ्यायचा आहे, 50% फ्लोऱ्यामध्ये पुन्हा एक 10 ते 15 ppm GAचा स्प्रे घ्यायचा आहे आणि पुन्हा एक 70% मध्ये 1 GAचा स्प्रे घ्यायचा आहे. नॉर्मल रेग्युलर स्प्रेसाठी 400 ते 500 लिटर पाणी आपल्याला वापरायचं आहे. अनेक शेतकरी अद्यापही 200 आणि 300 लिटर पाणी वापरतात, लो व्हॉल्यूम वापरतात. त्या ठिकाणीच डावणी मागच्या पंधरवड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दिसलाय. आता पुढच्या पंधरवड्यामध्ये जे शेतकरी अजूनही 200 आणि 300 लिटर पाणी वापरतात त्यांच्याकडे भुरी ही मोठ्या प्रमाणामध्ये पुढच्या आठवड्यामध्ये दिसू शकते. त्यामुळे पुढच्या ठेच मागचा शहाणा या पद्धतीनं आपल्याला इथून पुढे 500 लिटर पाणी वापरायचं आहे कुठल्याही स्प्रेसाठी. तर परंतु जर तुम्हाला नैसर्गिक गळ करायची असेल तर त्या ठिकाणी मात्र तुम्हाला 800 ते 1000 लिटर पाणी एकरी 10 ppm किंवा 15 ppm GA घेऊन त्याच्यामध्ये तुम्ही युरिया घेऊन जर तुम्ही गच्च स्प्रे केला किंवा उलटा पालटा स्प्रे केला तर त्या ठिकाणी तुम्हाला 100% आणि हमखास चांगल्या प्रकारची नैसर्गिक गळ मिळू शकते. मित्रांनो, ह्या वर्षी दिवाळी आली, इलेक्शन पण आलं, लेबरच्या सोंगण्या पण आल्या आणि त्यामुळे ह्या वर्षी लेबरचा प्रॉब्लेम हा मोठ्या प्रमाणामध्ये पुढील काळामध्ये दिसू शकतो. आत्ता तर 100% दिवाळीपासून तर आजपर्यंत, म्हणजे आजपर्यंत तुम्ही घटकाभर 20 तारखेपर्यंत धरा, तुमच्याकडे लेबरची अवेलेबिलिटी कमी आहे आणि अजूनही तुम्ही ह्या आठवड्यामध्ये मात्र कदाचित 20-25 तारखेनंतर तुमच्याकडे लेबरची अवेलेबिलिटी वाढू शकते. परंतु त्याच प्रमाणामध्ये छाटण्यांच्या तारखा देखील विभागल्या गेल्या आहे. बऱ्याच छाटण्या ह्या नोव्हेंबरमध्ये आलेल्या आहे, त्यामुळे कदाचित लेबर तुम्हाला 25 तारखेनंतर चांगल्या प्रकारे लेबर अवेलेबल होऊ शकतात. परंतु ह्या आठवड्यात 10 दिवसामध्ये मात्र तुम्हाला नैसर्गिक गळ करण्यासाठी थॉम्सन व्हरायटी किंवा सोनाका व्हरायटीमध्ये 3 GAचे स्प्रे सांगितले मी 10-15 ppmचे आणि त्यासाठी पाण्याचा व्हॉल्यूम 400-500 लिटरऐवजी 800 ते 1000 लिटर पाणी जर वापरलं तर तुमच्याकडे चांगल्या प्रकारची केमिकल थिनिंग किंवा नैसर्गिक थिनिंग विदाऊट मॅन्युअल थिनिंग तुमच्याकडे होऊ शकतो. ह्या मुद्द्यावर तुम्ही 100% लक्ष द्या आणि ह्या गोष्टी तुम्ही अंमलात आणा. त्याचबरोबर सल्फर अधिक युरियाचे स्प्रे, कॅल्शियम क्लोराईडचे स्प्रे, क्रिम्सन व्हरायटीसाठी मात्र 1 ग्रॅम जे सेटिंग होताना बाजरी जिरा आकारामध्ये आपल्याला घ्यायचा आहे. 1च ग्रॅम जीए पूर्ण एकरभर 400 लिटर पाण्यामध्ये घ्यायचा आहे. तर क्रिम्सन व्हरायटीमध्ये चांगल्या प्रकारे 1 ग्रॅम जीएनं गळ होऊ शकते. क्रिम्सन व्हरायटीला जीएचं फार वावडं आहे, त्यामुळे थॉम्सन सारखी जीएची ऐश ही क्रिम्सनमध्ये अजिबात अजिबात करायची नाही मित्रांनो. आता आपण बोलूया थिनिंगच्या बाबतीत. मी तुम्हाला सांगितलं की थंडीमध्ये ह्या आठवड्यामध्ये थिनिंगसाठी थॉम्सन, सोनाका आणि इतर लांब व्हरायटी तसेच इतर सुधाकर ह्या व्हरायटीसाठी आपल्याला नैसर्गिक गळ करणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. आता पुन्हा आपण जर थंडीच्या मुद्द्यावरती वळूया, ज्या बागा आता सेटिंग पास झालेलं आहे, फुलोरा पास झालेला आहे, त्या ठिकाणी ह्या बागांची पोगा स्टेज आणि फ्लावरिंग स्टेजमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या आठवड्यामध्ये गळकुजीची समस्या आली किंवा पोग्यात बागा जिरण्याची समस्या आली, त्या बागा मात्र आता ह्या आठवड्यामध्ये त्यांचे डिपिंगचे स्प्रे चालले असतील, त्यासाठी बंप स्प्रे तुम्ही घेतला नसेल तर तुम्हाला तो बंप स्प्रे घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. बंप स्प्रे घेताना बरेच शेतकरी सेटिंग स्प्रे पण म्हणतात, परंतु मित्रांनो सेटिंग स्प्रे वेगळा आहे, बंप स्प्रे हा वेगळा आहे. आणि बंप स्प्रेसाठी बरीच मंडळी यशचा वापर करतात, परंतु तसं करण्याची गरज नाही आहे. तुमचं घरचं यश असेल, मित्राचं यश असेल, पाहुण्याचं यश असेल आणि ह्या भावात आपल्याला ते जर स्प्रे करून देत असतील तर काही हरकत नाही, परंतु कारण असताना 1,500-2,000 रुपये बंप स्प्रेसाठी अजिबात घालू नका. तर बंप स्प्रेसाठी एक सेपरेट व्हिडिओ मी ॲपवरती डाउनलोड प्रस्थापित करणार आहोत. त्यामुळे बंप स्प्रेबद्दल मी एवढं सांगतो की बंप स्प्रे बाजरी जिरा आकारामध्ये घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये 20 ppm GA अधिक कॅटलायझर 300 ml अधिक गरज असेल तर युरिया त्याच्यामध्ये 300 ग्रॅम एकत्र घेऊन हा स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे. जर थिनिंग चांगली झाली असेल तर त्या ठिकाणी युरियाचा स्प्रे, युरिया मिक्स करायचा नाही आहे. तर आजचा जो महत्त्वाचा विषय होता तो म्हणजे थंडीमध्ये फुगवण ह्या थबकतात या थंडीमध्ये देखील, आणि आज 14-15 डिग्री तापमान आहे, परंतु नोव्हेंबर एंडपर्यंत ते तापमान 10 डिग्रीपर्यंत खाली नक्कीच येऊ शकतं, कारण तीव्र थंडीची लाट नोव्हेंबर एंडला सांगितलेली आहे हवामान तज्ज्ञांनी. त्यामुळे आपण सावध राहणं अतिशय गरजेचं आहे. हवामानाचा अंदाज आपल्याला मिळतोय, पण फक्त तो ऐकायचा आणि सोडून जायचा असं न करता, थंडी जर 10 डिग्रीपर्यंत आली तर मी काय करू शकतो, थंडी जर 5 डिग्रीपर्यंत आली तर मला काय करावं लागेल, थंडी जर 15 डिग्री, आज नाशिकची थंडी, नदीकाठी थंडी 15 डिग्री सेल्सिअस होती, माझ्याकडे वणी एरिया असेल किंवा सटाणा एरिया असेल किंवा चांदवड एरिया असेल, त्या ठिकाणी कदाचित थंडीची तीव्र लाट येणार नाही, परंतु मालेगावमध्ये पण कधी कधी 1 ते 2 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान खाली जातं. त्यामुळे चांदवड, नाशिक हा बेल्ट असेल किंवा सांगली सोलापूरचा बेल्ट असेल, ह्या सगळ्याच बेल्टमध्ये जर थंडीची लाट जर आली तर त्या ठिकाणी फुगवणीवर त्याचा विपरीत परिणाम होत असतो.
तर थंडी जर वाढली, 15 डिग्रीच्या आत जर तापमान आलं तर आपल्या बागेमध्ये काय काय गोष्टी होऊ शकतात, काय दृश्य परिणाम आपल्याला दिसू शकतात ते जर बघायचे असेल तर एक म्हणजे वेलीच्या चयापचय क्रियेवरती परिणाम होतो. वेलीची पानं पिंगट निस्तेज होतात, स्टोमॅटा बंद होतो. त्याचबरोबर मुळांची कार्यक्षमता, जी पांढऱ्या मुळीचा विकासाचा काळ आहे हा फ्लॉवरिंग स्टेजमध्ये, पांढऱ्या मुळांची संख्या फ्लॉवरिंग स्टेजला जबरदस्त असते. सगळ्यात जास्त लाईफ सायकलमध्ये जर पांढरी मुळी जास्त असेल तर ती फ्लॉवरिंग स्टेजला असते आणि ह्याच ठिकाणी जर थंडी आली तर पांढऱ्या मुळांची संख्या देखील तिथे कमी होती, पांढऱ्या मुळांची ग्रोथ तिथं होत नाही. त्याचबरोबर वेलीकडनं मुळांकडनं अन्नद्रव्याचा जो अपटेक असतो तो पण हॅम्पर होतो, तो पण होत नाहीये. त्याचबरोबर पानांकडनं अन्ननिर्मिती कमी होती, प्रकाश संश्लेषण क्रिया कमी होती, पानांचा स्टोमॅटा कमी बंद असतो आणि त्याचबरोबर वेलीवरती अबायोटिक स्ट्रेस, अजैविक ताणतणाव हे वाढीस लागलेले असतात. तर अशा पद्धतीनं हे सगळे विपरीत परिणाम दृश्य स्वरूपातले, काही अदृश्य स्वरूपातले काही परिणाम आपल्याला दिसत नाही. मुळांनी अन्नद्रव्य उचललं की नाही हे आपल्याला दिसत नाही, परंतु पानं पिंगट झाली, पिवळी पडली, निस्तेज झाली, डल झाली, पानं काळोखी होऊ नये हे गोष्टी आपण बघू शकतो, काही गोष्टी बघू शकत नाही. परंतु ह्या सगळ्या दृश्य अदृश्य परिणामांचा आपल्या बागेवरती, फुगवणीवरती त्याचा विपरीत परिणाम हा होत असतो. आणि आता जर ही परिस्थिती पुढच्या आठवड्यामध्ये होत असेल तर आपल्याला काय करणं गरजेचं आहे, काय काय उपाययोजना करायच्या आहेत, त्या जर आपण बघायच्या असतील तर त्या उपाययोजना काय करू शकतो हे आपण बघूयात. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, कारखाने सुरू झाले आहेत आणि चिपटाची मल्चिंग जर शक्य असेल तर ती चिपटाची मल्चिंग करून घेणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, उन्हाळ्यात देखील तुमच्या बागेत चिपटाची मल्चिंग असेल तर उन्हाळ्यामध्ये बाहेर 40 डिग्री टेम्परेचर असताना चिपटाच्या खाली मात्र तापमान तुमचं 35 डिग्री असणार आहे. आणि आता बाहेर जर तुमचं तापमान 15 डिग्री असेल तर चिपट असेल तर त्या ठिकाणी देखील तापमान हे तुमचं 20 डिग्री असणार आहे. म्हणजे 4 ते 5 डिग्री सेंटीग्रेड तापमानाचं जर वाढवायचं असेल ह्या थंडीमध्ये तर तुम्हाला चिपटाची मल्चिंग किंवा साळवण किंवा गवत यांची मल्चिंग करणं अतिशय महत्त्वाचं आहे. किंवा रंब्यावरती एखादं प्लास्टिकची मल्चिंग केली तर देखील तुमचं तापमानामध्ये तिथे 1 ते 2 डिग्रीचा 100% तापमान वाढीला उपयोग होऊ शकतो. तर मल्चिंग कशी करता येईल याच्यावरती तुम्ही फोकस करू शकता. तुमच्या आसपास अवेलेबल असणारं मटेरियल तुम्ही त्यासाठी वापरू शकता. दुसरा उपाय आहे म्हणजे तो कारखान्याची मळी, जी डिकम्पोज कारखान्याची मळी असते ती जर तुम्ही घेतली आणि तिचा एक लेअर तुमच्या रूट झोनमध्ये टाकला, ड्रिपच्या खाली जर तुम्ही थोडंसं टाकून ती जर सपाट केली तर त्याच्यामध्ये बी बरंच अनडिकम्पोज असं मटेरियल असतं, स्पेंट वॉश किंवा मळी म्हणतो त्याच्यामध्ये, तर ते त्याची डिकम्पोजची प्रक्रिया चालू असताना त्याच्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये हीट तयार होत असते. ही मळी डायरेक्ट माती आड अजिबात करायची नाही, ती वरच्यावर ठेवायची, जेणेकरून आपल्या रूट झोनला त्याची तकलीफ होणार नाही. उलट त्याच्यापासून आपल्याला एक प्रकारची हीट तिथे मिळू शकते. तिसरा जो उपाय आहे तो म्हणजे एक तर फॉस्फरिक ॲसिड 2 लिटर आणि SOP 10 ते 15 किलो हा डोस तुम्हाला 100% द्यायचा आहे, कारण पोटॅश लेवल आपल्याला वाढीस लावायचे आहे. पोटॅश जर लेवल वाढीस लागली तर त्या ठिकाणी झाडाला थंडीपासून संरक्षण करण्यासाठी रेजिस्टन्स, हीट रेजिस्टन्स, थंडीपासून संरक्षण करण्यासाठी त्याचा आपल्याला उपयोग होत असतो. त्याचबरोबर बागेभोवती शेकोटी किंवा बागेमध्ये भुसा, गव्हाचा भुसा असेल तर त्याच्यापासून शेकोटी पूर्वी आपण करायचो, धूर करायचो. शेकोटीत म्हणजे धूर करायचा आहे फक्त. ते धूर जर आपल्या एका एकरमध्ये 10-20 ठिकाणी जर आपल्या धूर करण्यापुरत्या जर शेकोट्या केल्या, जाळ नाही झाला पाहिजे, फक्त धूर करायचा, धुमसलं पाहिजे, धूर तयार झाला तर त्याचाही उपयोग आपल्याला टेम्परेचर वाढण्यासाठी होत असतो. त्याचबरोबर रात्री 1च्या पुढे पाणी जेव्हा द्यायचे ते दुपारी न देता रात्री 1-1:30च्या 2च्या पुढे जर पाणी दिलं, कारण त्यावेळेस ती थंडीची लाट जास्त असते, तापमान त्यावेळेस 1च्या पुढे खाली डाऊन झालेलं असतं 3-4 वाजेच्या दरम्यान. आणि त्याच वेळेस जर आपण म्हणजे 2-3 वाजेपासून 5-6 वाजेपर्यंत सूर्यप्रकाश पडायच्या आत आपलं टेम्परेचर लोएस्ट झालेलं असतं आणि ह्या 2 वाजेच्या नंतर आपण जर इरिगेशन द्यायला सुरुवात केली तर त्या ठिकाणी पाण्याचं तापमान आणि जमिनीच्या तापमानामध्ये कमीत कमी 4-5 डिग्रीचा फरक असतो. आणि त्यामुळे जर तेव्हा तुम्ही पाणी द्याल तर त्या ठिकाणी एक प्रकारची ऊब त्या ठिकाणी रूट झोनमध्ये किंवा क्लायमेटमध्ये येत असते आणि त्या ठिकाणी थंडीचं जे तीव्र लाटेपासून जे अडचण येऊ शकतात ती आपण कमी करू शकतो. त्याचबरोबर 13-0-45 13-0-45 अधिक मॅग्नेशियम तुम्हाला ड्रिपून द्यायचं आहे. त्याचबरोबर 13-0-45 400 ग्रॅम अधिक अल्गामिड्स 400 ml याचे दर 4-4, 5-5 दिवसाला एक एक स्प्रे घ्यायचे आणि हे स्प्रे घेताना मात्र हे सकाळी सकाळी द्यायचे. अगदी 5-6 वाजता जरी तुम्ही स्प्रे चालू केले तर काय होतं की दव धुकं आणि किंवा पाणी किंवा वातावरणामधली आर्द्रता ही जर तापमान जर 4-5 डिग्री तयार झालं असेल तर त्यावेळेस एक बर्फाचं पातळ थर हा पाण्यावर असतो आणि त्याच वेळी जर तुम्ही 5-6 वाजता जर एक 13-0-45 आणि अल्गामेट जर दिलं 5-6 वाजता सकाळी सकाळी लवकर उठून, तर हे साचलेलं बर्फ किंवा साचलेलं थंड झालेलं दव, ॲक्युमुलेट झालेलं दव धुकं हे वॉशआउट करून पाण्यावरती नवीन वॉर्म ऑफ वॉटर, म्हणजे जे रेग्युलर पाणी असतं तेच, पण ते थोडं नक्कीच बाहेरच्या हवेपेक्षा वॉर्म असतं, उबदार असतं, तर हे पाण्याची फवारणी करणं, त्याचबरोबर आपल्याला अल्गामिटचा वापर करणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर बागेच्या भोवती तुम्ही शेडनेटचा कपडा किंवा शेडनेट असेल किंवा बारदान असेल याचाही वापर तुम्ही करू शकता. तर अशा ह्या काही उपायांनी आपल्याला वेलीवरचा ताणतणाव कमी करण्यासाठी अल्गामीटचा वापर तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला ड्रीप वाटे, लोकलची बाग असेल तर तुम्हाला मी अजून एक स्प्रे सांगेल, त्याच्यापूर्वी मी ड्रीपद्वारे तुम्हाला फर्टिस 2 किलो आणि मिंगल 2 किलो असा एक डोस द्यायचा आहे. आणि त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी बागा पिंगट पडल्या असतात, त्यासाठी एनडीकेमचं मायक्रोन्युट्री फेरस 2 किलो अधिक अल्ट्रा स्पीड 2 लिटर असंही तुम्हाला ड्रीपमधून दिलं तर तुम्हाला मुळांची कार्यक्षमता वाढणे, पांढऱ्या मुळांची वाढ होणे आणि फेरसचा अपटेक चांगला होणे, कारण ह्या थंडीमध्ये फेरस आणि मॅंगनीजची मंगल याची तीव्र कमतरता पानावर दिसत असते आणि त्यामुळे पानं पिंगट आणि निस्तेज दिसतात. त्यासाठी मायक्रोन्युट्री फेरसचा वापर, अल्ट्रा स्पीडचा वापर आपल्याला पांढरी मुळी चालण्यासाठी नक्की करायचा आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, लोकलची बाग असेल, एक्सपोर्टची बागेला मी जो हा स्प्रे सांगतो हा अजिबात घ्यायचा नाही. लोकलची बाग असेल तर तुम्ही लिओसिन 200 ml अधिक 05234 500 ग्रॅम एकत्र घेऊन तुम्ही त्याचाही स्प्रे केला तर त्याचाही उपयोग तुम्हाला तुमच्या बागेचा थंडीपासून संरक्षण करण्यासाठी होऊ शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं करा आपल्या बागेचं थंडीपासून संरक्षण. आणि हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटल्यास तो इतर मित्रमंडळींना नक्की शेअर करा आणि लाईक करा. आणि त्याचबरोबर तुम्ही अद्यापही Grape Master app download केलं नसेल तर नक्की डाउनलोड करा, तुमच्या बागेची छाटणी तारीख टाका आणि तुम्हाला पूर्ण हवामानाचा अंदाज, तुम्हाला दररोजचं शेड्यूल तुम्ही तुमच्या बागेतून फोटो काढून पाठवू शकता. तुम्हाला 1 तासाच्या आत आमची तज्ज्ञ टीम उत्तर देते आणि अतिशय माफक किमतीमध्ये हे काम आम्ही करत असतो. अतिशय एक सेकंड ओपिनियन, एक घरचा फॅमिली डॉक्टर म्हणून तुम्ही नक्कीच Grape Master app download करा आणि त्याचा वापर करा. धन्यवाद.